नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत अर्जुन आणि सायली अलिबागवरनं परत आलेले असतात. पण पण सायली अजूनही त्याच विचारात असते, त्या बाईला कुठेतरी पाहिलं आहे. ती त्या विचारामध्ये एकदम गप्प बसलेली असते आणि अर्जुन तिच्याशी बडबड बडबड करत असतो, त्याच्याकडे तिचं अजिबात लक्ष नसतं. अर्जुन म्हणत असतो, तुम्हाला सांगू का, त्या तन्वीसोबत मी इतका वेळ राहिलो, इतक्या गोष्टी बोललो, पण लहानपणीच्या गोष्टी काढल्या की ती लगेच विषय टाळायची. आणि मला सायलीच्या फुलांची ॲलर्जी आहे हे तिला जणू काही माहीतच नाही. तिने गाडीत ठेवायला सायलीची फुलं घेतली होती. मला तर कधी कधी असं वाटतं ती तन्वी म्हणजे लहानपणीची तन्वीच नाही आणि तिला काहीच कसं आठवत नाही आपल्या लहानपणीचं, असंही तो बोलत असतो. पण तिचं अजिबात लक्ष नसतं. ती कंटिन्यू त्याच विचारात असते की ह्या बाईला मी कुठेतरी पाहिलं आहे. डोळे बंद केले तरी तिला तोच चेहरा दिसत असतो. त्या चेहऱ्याकडे तिने एकदम निरखून डोळे बंद करूनही पाहत असते. आणि तितक्यातच अर्जुन काहीतरी बोलत असतो की मला असं वाटतच नाही ती प्रतिमा आत्याची मुलगी आहे. आणि प्रतिमा म्हटल्या म्हटल्या ती डोळे उघडते आणि ती लगेचच सांगू लागते अर्जुनला, आत्या प्रतिमा आत्याचा फोटो आहे ना, तशी सेम टू सेम दिसणारी ती बाई होती जिचा ॲक्सिडेंट झाला होता. तर अर्जुन म्हणतो, मी कशी नाही पाहिली, तूच कशी पाहिली? तेव्हा ती म्हणते, मी तिच्या एकदम जवळ होते, तुम्ही लांब होता, तुम्ही नाही पाहिली, पण मी पाहिली होती. त्या बाईने चेहऱ्यावरती एक ओढणी घेतली होती, तिच्या चेहऱ्यावर भाजल्याचे वणही होते आणि ती ओढणीने ती वन झाकत होती आणि मी तिचा चेहरा अर्धा पाहिला होता. ती अशी ओढणी घेऊन उभी होती, पण तो चेहरा शंभर टक्के प्रतिमा आत्याचा होता. आणि ह्या गोष्टीवर ती ठाम आहे आणि ती सारखी पटवून देण्याचा प्रयत्न करते अर्जुनला की मी ज्या बाईला पाहिलं ती बाई म्हणजे आपली प्रतिमा आत्याच. पण अर्जुन तिला समजत असतो, हे कसं शक्य आहे, आपण मागेच पाहिलं ना, आत्या ह्या जग हे जग सोडून गेली, आत्याचे सगळे रिपोर्ट, सगळे डी एन ए टेस्ट सगळं काही मॅच झालेलं आहे, तिचं मृत्यूचं सर्टिफिकेटसुद्धा आता सिनियरकडे आहे आणि तुम्ही सांगताय की ती प्रतिमा आत्या होती, हे शक्य नाही आणि तुम्ही तुमच्या डोक्यातलं खूळ घालून टाका बरं. पण सायली सांगत राहते, हा काही निव्वळ योगायोग नसणार ना, तुम्ही अलिबागला गेले, तुम्ही तिथे गेल्यानंतर तुमच्या मागे मागे मी ठरलेले नसतानाही तिथे आले, आल्यानंतर प्रतिमा आत्या मला दिसणं, या सगळ्या काहीतरी क कनेक्शन असेलच ना. पण अर्जुन म्हणत असतो, कनेक्शन जर असतं तर ती मला दिसायला हवी होती, तन्वीला दिसायला हवी होती किंवा सिनियरला, ती तुम्हाला का दिसेल, तुमच्याशी काय कनेक्शन तिचं? सायली म्हणते ते मला काही माहीत नाही, पण ती आत्या होती हे नक्कीच. पण तो म्हणतो हे शक्यच नाही, प्रतिमा आत्या हे जग सोडून गेली आणि ती जर प्रतिमा आत्या असेल तर आपल्याकडे आत्ता ह्या क्षणाला काहीही पुरावा नाही आणि कुठल्याही गोष्टीला पुरावा लागतो ना. आपण कोणाला काही सांगायला गेलो प्रतिमा आत्या जिवंत आहेत तर सगळेजण आपल्याकडे पुरावाच मागतील. पण सायली त्याच्यावर चिडते, प्रत्येक गोष्ट पुराव्यावरती चालत नाही. मी तिला पाहिलं, ती प्रतिमा आत्याच होती, माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्यासारखा तो व्यवसाय नाही की त्याच्यावर पुरावे पाहिजे. मात्र आता अर्जुन तिच्यावर चिडतो, तिला सांगतो एक काम कर, तू आता झोप, टेन्शन घेऊ नको, तू खूप विचार करते त्यामुळे तुला तेच तेच सारखं आठवत आहे आणि ध्यानी मनी वसे ते स्वप्ने दिसे आणि या गोष्टीचा आता विचार जरा कमी कर.
मनाला शांत ठेवून घे बरं, झोप असं म्हणत तो तिला पांघरायला देतो आणि ब्लँकेट तिच्या अंगावर घालतो आणि स्वतःही झोपतो डोळे बंद करून. पण मात्र सायली त्याच विचारात, तिच्या मनामध्ये अजूनही तेच विचार. इकडे मात्र रविराज फोनवरती बोलत असतो कुठल्या तरी केसविषयी, फाईलविषयी आणि तो म्हणतो माझ्याकडे फाईल वगैरे सगळं तयार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त आपली मीटिंग झाली नाही म्हणून, जर आपली मीटिंग उद्या होणार असेल तर मी लगेचच फाईल चेक वगैरे करून ठेवतो. त्याच्या मागे ना सुमन येते. सुमन भाऊजींना सांगण्याचा प्रयत्न करणार असते की माझ्या नवऱ्याने तुमच्या कपाटातनं दागिने पैसे चोरले, पण तिला दुसऱ्या क्षणाला ते आठवतं की नागराज तिला रडत रडत सांगत असतो मला पैशाची फार गरज आहे, पैसे नाही मिळाले तर मी माझा जीव देईन, आत्महत्या करेन. आता कुंकवाची साथ साथ द्यावी की भाऊजींची द्यावी हे तिला समजेना. तिचं मरण त्या दोघांमध्ये झालेलं असतं. सांगण्याचा प्रयत्न करते पण विषय पुन्हा टाळून टाकते. ती भाऊजींना सांगते की तुम्ही जेवायला चला, खाली ना तन्वी परत आली आहे अलिबागवरनं तिच्या एक्झिबिशनवरनं, आपण सगळेजण सोबतच जेवूया. मग तो म्हणतो माझं एक महत्त्वाचं काम आहे, मला फाईल शोधू दे, ती फाईल शोधली की मी लगेचच खाली जेवायला येतो, तुम्ही जा तोपर्यंत सगळी तयारी करा, असं तो म्हणतच असतो आणि कपाट खोलायला कपाट उघडतो. आणि इकडे मात्र सुमनच्या जीवात जीवच येईना, कारण त्या कपाट खोलल्यानंतर सत्य समोर येणार होतं आणि ते सत्य समोर येऊ नये म्हणून ती फार प्रयत्न करत असते जेवायला चला, पण ते काही ऐकत नाही. ते फाईल शोधण्यासाठी कपाट उघडतात आणि कपाटात फाईल शोधता शोधता त्यांचं लक्ष त्या रिकाम्या कोपऱ्याकडे जाते. ह्या कोपऱ्यात तर त्यांच्या बायकोचे दागिने ठेवले होते, तो कोपरा रिकामा दिसतोय म्हटल्यानंतर ते म्हणतात इथं कसं काय जागा रिकामी आहे. इकडे मात्र सायलीच्या डोक्यात अजूनही तोच तोच विचार. त्यामध्ये तिला सारखं आठवत असतं की तो चेहरा म्हणजे प्रतिमा आत्याच्या चेहऱ्यासारखाच होता, मला शंभर टक्के खात्री आहे त्या बाईने ओढणी घेतली होती पण मी तो चेहरा निरखून पाहिला होता, त्या चेहऱ्यामध्ये मला का कुणास ठाऊक प्रतिमा आत्यासारखी दिसत होती आणि श ती जिवंत असावी असाही तिला संशय आहेच. मग ती झोप येत नाही म्हणून इकडे तिकडे बघते तर अर्जुन गाढ झोपेमध्ये असतो आणि ती अर्जुनकडे पाहते पण अर्जुनचं लक्ष नसतं. ती त्या विचारात बसलेली असते, काहीतरी करून मला शोधायचंच आहे, ती बाई म्हणजे प्रतिमा आत्याच. तिला आता काही केलं चैन पटेना, मन तिचं काही मानेना. अर्जुनकडे पुन्हा एकदा पाहते तर अर्जुन अर्जुन तिला समजूत घालून पुन्हा झोपलेला असतो. तुम्ही जास्त विचार करताय असंही तो तिला सांगून झोपलेला असतो. ती त्याच्याकडे पाहते पण आता याची मदत घेण्यात काहीच अर्थ नाही. हा उलट मला समजवून सांगेल की प्रतिमा आत्या हे जग सोडून गेलेले आहे, तू जास्त विचार करू नको. इकडे रविराज सगळ्या घरातल्या व्यक्तींना हॉलमध्ये बोलवतो आणि तिथे बोलवल्यानंतर सगळ्यांना हाक मारतो आणि सुमनला सांगतो आपल्या मामांना आणि मावशींनाही इकडे बोलवून घे आणि तीही त्या सगळ्यांना हाक मारते. मग इकडे तन्वी सारखी विचारत असते बाबा काय झाले, तुम्ही सगळ्यांना का बोलवताय आणि काही नक्कीच काहीतरी घडलं असेल. सुमन मात्र थोडा वेळ थांबा, धीर धरा असं म्हणते. सगळ्या घरातल्यांना तिथे जमा करते, नोकरांनाही बोलवून घेतात आणि नागराजही विचारू लागतो नक्की काय झालं आहे दादा, तू एवढा काळजीत का दिसतोय. तेव्हा तो म्हणतो थांब थोडा वेळ, सगळ्यांना येऊ दे, सगळ्यांना एक सोबतच सांगतो. मग सुमन खूप घाबरलेली असते, तिला घाम फुटलेला असतो. ती ना सारखी नागराजकडे पाहत असते. आता नागराजच्याही लक्षात येतं की बहुतेक दादाला कळले. मग दादा सांगू लागतो की आपल्या घरात चोरी झाली, माझ्या प्रतिमेचे दागिने चोरीला गेले, पैसेही गेले. आता हे ऐकल्यानंतर प्रियाला धक्का बसतो, दागिने पैसे चोरीला गेले हे कसं शक्य आहे बाबा? मग तो सांगू लागतो का कुणास ठाऊक, माझ्या कपाटातले दागिने थोडेफार पैसे हे सगळं काही चोरीला गेलं आहे आणि ते माझ्या आत्ताच लक्षात आलं आहे. दिवसा डावळे आपल्या घरात चोरी झाली आणि आपल्याला कुणालाही काहीही माहीत नाही आणि कपाट खोललेलं तोडलेलं नाही, तर व्यवस्थित किल्लीने खोलून पैसे काढून व्यवस्थित बंद केलेलं आहे. आता थोडासा डाऊट प्रियाला नागराजवरती येतो, बहुतेक याने एकट्यानेच सगळे पैसे गिळले, याला बरं मी गिळू देईन असं म्हणत म्हणत ती लगेच बाबांना म्हणते, बाबा पोलिसांना बोलवा ना, आपल्या घरात चोरी झाली आहे तर. नागराज मात्र ह्या गोष्टीला विरोध करत असतो, दादा नको, पोलीस नको, आपल्या घरात पोलिसांना बोलवलं आपली बदनामी होईल ना. तर रविराज त्याला रागवून म्हणतो, तू एका वकिलाला बदनामीची भीती सांगतोय, उलटं तू स्वतः म्हणायला हवं होतं की माझ्या वहिनीचे दागिने चोरीला गेले, आपण पोलिसांना बोलवू, पण तू पोलिसांना बोलवल्या बोलवायला नकार देतोय हे मात्र आश्चर्याचं आहे हं. मग लगेचच प्रिया म्हणते, बाबा जाऊ द्या आणि त्यांचं नका ऐकू, मला खूप भीती वाटते, आपण पोलिसांनाच बोलवूया, फोन करा पोलिसांना. आणि नागराज म्हणतो ठीक आहे बोलवा. आणि मग रविराज स्वतःच फोन लावतो पोलिसांना आणि त्यांना सांगतो, मी वकील पो रविराज बोलतोय, माझ्या घरात चोरी झाली आहे, तुम्ही ताबडतोब इथे निघून या. पोलीस मग म्हणतात आम्ही आलोच थोड्या वेळात. आणि लगेचच प्रिया म्हणते, कोणी केली असेल बाबा आपल्या घरात चोरी, आपल्या आईचे दागिने शेवटची आठवण होती. नागराज काका तुला तरी काय वाटतं रे? नागराज म्हटल्या म्हटलं नागराजच्या तोंडावरचा रंगच उडवून जातो. सुमनला मात्र भीतीने खूपच भीती वाटत असते, घाम फुटलेला असतो आणि रविराज मात्र फारच संतापलेला असतो. पोलिसांना तो लवकरात लवकर इथे या असंही सांगू लागतो. इकडे आपल्याला सायलीची घालमेल जाणवेल. सायली फोटोसमोर जाऊन उभी राहते आणि तिच्या मनात एक गोष्ट करावीशी वाटते. मग ती काय करते, एक स्टूल घेऊन येते, फोटोसमोर त्या ठेवते आणि त्या स्टूलवरती उभी राहून तो फोटो ती काढण्याचा आता प्रयत्न करते. तिच्या डोक्यात एक गोष्ट आली आहे, पण आता ती ती करण्याचा प्रयत्न करते. तिला जाणवत आहे की ती आत्या प्रतिमा आत्याच होती ती बाई, पण आता सिद्ध कसं करू? मग ती ना चेहऱ्यावरती काळे जसे वन होते तसे ड्रॉ करते आणि तसंच करून ती सगळ्यांना सिद्ध करण्याचा आता प्रयत्न करणार आहे. इकडे मात्र रविराज फार संतापलेला असतो, का कुणास ठाऊक त्याच्या मनातली घालमेल आणखी वाढत चालली. त्याच्या बायकोचे दागिने चोरी गेले हे गोष्ट त्याला पचेनाशी होती. तितक्यात तिथे पोलीसही येतात. पोलीस आल्यानंतर मग पोलीस त्यांना म्हणतात, कुठे चोरी झाली, कधी झाली? रविराज म्हणतो माहीत नाही कधी झाली, पण माझ्या आत्ता लक्षात आलं की माझ्या कपाटातले दागिने चोरीला गेले, माझ्या बेडरूममध्ये चोरी झाली आहे, इतर कुठेही काही झालेलं नाही, फक्त माझ्या कपाटातला व्यवस्थित किल्लीने खोलून ते लॉक वगैरे करून पुन्हा ठेवून तो निघून गेलेला आहे चोर. पण मग आता तो कोणी केलं आहे ते काही सांगता येणार नाही. मग पोलीस हवालदारांना तिथे सगळं फिंगरप्रिंट वगैरे घ्यायला त्या रूममध्ये जायला सांगतात आणि रविराज म्हणतो कुठल्याही प्रकारचे प्रश्न आम्हाला विचारा, आम्ही सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायला चाल तयार आहोत, फक्त आम्हाला आमचे गेलेले दागिने हवे. प्रिया सांगते माझ्या आईची ती शेवटची आठवण होती, माझी आई तर माझ्यासोबत राहू नाही शकली, तिची शेवटची आठवण म्हणून तिचे दागिने होते, ते तरी मला तुम्ही पोलिसांना हात जोडून म्हणते परत आणून द्या ना. गयावया करते, रडत असते. नागराजला मात्र फारच भीती वाटत असते, कारण आता पोलीसही आलेले आहे, पुढची चौकशी सुरू होणार. इकडे घाम इकडे सुमनलाही खूप घाम फुटलेला असतो, तिचा नवरा चोर आहे हे सगळ्यांना कळतं की काय, म्हणून तिला भीतीही वाटत असते, ती लपवायचीही असते. इकडे प्रिया फार रडत असते, माझ्या आईची शेवटची आठवण दागिने चोरीला गेले म्हणून. पोलीस म्हणतात अजिबात काळजी करू नका, आम्ही सगळा काही शोध तपास सुरू करतो आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा शेवटही करू, तुम्ही अजिबात रडू नका, फक्त आम्ही जर जे सांगतो त्या त्या प्रश्नांची उत्तर द्या, आम्हाला सपोर्ट करा. रविराज म्हणतो तुम्हाला जी काही मदत हवी ती आम्ही सगळी करायला तयार आहोत, तुम्ही अजिबात काळजी करू नका, फक्त तुम्ही सांगा कधी कधी कसं कसं काय काय करायचं, हवं तितके प्रश्नही विचारा, प्रश्नांची उत्तरेही आम्ही द्यायला तयार आहोत. नागराजला मात्र आता घाम फुटतो. सायली त्या फोटोला थोडंसं काळव काळा रंग करते, चेहऱ्याला जसे डाग होते तसे डागही करते आणि ते सगळं झाल्यानंतर तो चेहरा ती पुन्हा एकदा आठवू लागते. त्या चेहऱ्यावर अशी ओढणी ठेवली होती ना, मग ओढणी ठेवल्यावरती कसं दिसेल, मग ती स्वतःची ओढणीही त्या फोटोवरती ठेवून पाहते आणि असाच चेहरा दिसत होता शंभर टक्के, आणि हा तोच चेहरा. ती म्हणते माझी नजर ही चुकीचं नाही पाहू शकणार, मी जे पाहिलं होतं ते खरं होतं, हीच ती प्रतिमा आत्या. आणि आता पण माझ्यावर विश्वास कोण ठेवणार कोण, मला तिकडे पुन्हा जाऊन शोध घ्यावाच लागेल असं ती मनातली मनात ठरवते आणि मी नक्कीच त्या प्रतिमा आत्याला शोधून आणेल. तिने असा मनाशी निर्णय ठाम केलेला आहे. तिने पाहिलेलं दृश्य हे भास किंवा आभास असं काहीही नव्हतं, ते खरं होतं, ती प्रतिमा आत्याच होती. इकडे प्रिया पोलिसांसमोर नाटकं करत असते की माझ्या आईचे दागिने शोधून काढा. मग फिंगरप्रिंट सगळ्यांचे पोलीस घ्यायला सुरुवात करतात, नोकरांचेही घेतात, घरातल्या प्रत्येक व्यक्तीचेही घेतात. आणि फिंगरप्रिंट्सची वेळ जेव्हा नागराजची येते, नागराजला घाम फुटलेला असतो. सुमन जाते, सुमन स्वतःचे फिंगरप्रिंट वगैरे सगळं काही पोलिसांना देते. प्रियाचं सगळं लक्ष नागराजकडे असतं. शंभर टक्के नागराजने चोरलेला आहे, पण आता तो कबूलही होत नाही, त्याने एकट्याने एवढं ढप केलं, मी त्याला बरं जिरू देईन असंही प्रिया विचार करत असते. नागराजची वेळ येते, मग नागराज हाक मारल्यानंतर नागराजही जातो, तोही त्याची फिंगरप्रिंट वगैरे सगळं काही पोलिसांना देतो. पोलीस म्हणतात तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही तुमचे दागिने चोरीला गेले आहे ते नक्कीच शोधून काढू, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका असं रविराजला सांगत असतात. हवी ती मदत लागली तर मला सांगा, मी मदत करायला तयारच आहे. इकडे मात्र नागराजला आणि सुमनला घाम फुटलेला आहे, जर कुणाला कळलं तर काय खैर नाही आपली असंही भीती वाटत असते.
सकाळी सकाळी उठल्यानंतर प्रतिमाचा चेहरा पाहण्याची पूर्ण आजीला सवय. तिथे जाऊन पाहते तर काय, फोटो गायब. आजीने आरडाओरडा सुरू केला, लवकर या, धावत या. सगळेजण घाबरलेले असतात. काय झालं, तुमची तब्येत बरी नाही का म्हणून कल्पना विचारू लागते. तेव्हा आजी म्हणते, हे बघा ना, सकाळी सकाळी काय अपशकून झाला. प इथे माझ्या प्रतिमाचा फोटो होता ना, तोच इथे नाही. नक्की कुठे गेला, कोणी पुसायला काढला की काय, काही समजेना. इकडे सायली मात्र मानखाली घालून उभी असते, कारण तो फोटो तिने लपवलेला घेतलेला असतो. पण आता सगळ्यांसमोर कसं सांगू, आपल्याकडे काहीही पुरावा नाही. आणि प्रतापही सुमनला वि विमलला विचारत असतो की तू घेतलास का फोटो पुसायला वगैरे. तेव्हा ती म्हणते, नाही नाही, मी नाही काढलेला, मला माहितीच नाही, पण रात्री मी गेले तेव्हा तो फोटो इथेच होता, मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. मग आता नक्की फोटो गेला तरी कुठे, काही भूत चेटूक झालं की काय आपल्या घरामध्ये, असं पूर्ण आजी बोलत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, काही काळजी करू नका, घरातच कुठेतरी असेल, बाहेर कुठे जाणार नाही, आपल्या घरात चोरी वगैरे झाली की काय, असंही अस्मिता बोलत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, प्रत्येकाने आपल्या आपल्या रूममध्ये सगळीकडे शोधा बरं, नक्कीच घरात फोटो सापडेल, काही काळजी करू नका, असं म्हणत सगळेजण सांग म्हणतात, प्रत्येकाने आपली आपली रूम चेक करूया. इकडे मात्र सायली हालतच नसते, एकाच जागी उभी असते. तिला अर्जुन म्हणतो, काय झाले, चला ना शोधायला. तर ती एकदम हळूहळू तिच्या तिच्या विचारात चाललेली असते. अर्जुन मात्र फोटो कुठे गेला असेल, काय करायचं, कुठे शोधायचं म्हणून सगळीकडे शोधाशोध करत असतो, बोलत असतो. सायली त्याच्या एकही प्रश्नाचं उत्तर देत नसते. अर्जुन मात्र एकटाच बोलत असतो. आता ही नक्की काय भानगड, तो ना कपाटात खोलायला जातो, कपाटात तर कोणी ठेवला नसेल ना, म्हणून तो कपाट खोलून पाहणार असतो. इकडे मात्र सायलीला भीती वाटत असते, त्याच्या प्रश्नांची उत्तरे द्यावं तर लागेलच, घरातल्यांनाही उत्तरे दिली नाही. आता रूममध्ये आल्यानंतर अर्जुनच्या प्रश्नांची उत्तरे द्यायची तर काय द्यायची, तो रात्रीच रागावला होता तिच्यावरती की हा विचार सोडून दे. पण जेव्हा तो कपाट तिचा खोलतो, त्या कपाटामध्ये ती त्याला आत्याचा फोटो सापडतो. मग तो सायलीला म्हणतो, सायली हे काय आहे? तेव्हा सायली म्हणते, मीच आणलेला होता तो फोटो, मला रात्री सारखा चेहरा दिसत होता. मी मग ती ना त्याला सगळी घ घडलेली हकीकत सांगू लागते पुन्हा एकदा. मला ना पूर्णपणे खात्री आहे की ती आत्याच होती, मी स्वतः मी असं चेक केलं ओढणी ठेवून, बघा हा चेहरा आणि तो चेहरा एकदम सेम होता. तेव्हा अर्जुन मात्र तिच्यासमोर हात जोडतो, प्रतिमा आत्या हे जग सोडून गेली, तूही हा विचार सोड, कुणालाही काहीही बोलू नको आणि हा विषय इथल्या इथंच बंद कर. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर घेऊन येऊ शकतो. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.